नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीत सर्व शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न की हा पाऊस कधी बंद होणार, त्याबद्दल बोलू. त्याआधी हवामान अंदाज पाहून घेऊ. तर आजची 21 तारीख 21/4/2024. आज पुणे, अहमदनगर, सांगली, सातारा, सोलापूर, उस्मानाबाद, त्यानंतर मराठवाड्यातील बराचसा भाग म्हणजे संपूर्ण मराठवाडा जवळपास पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर विदर्भात चंद्रपूर, यवतमाळचा बराचसा भाग इथे पाऊस होणार. विदर्भात वाशिममध्ये सुद्धा पाऊस होईल. त्यानंतर मराठवाड्यात बीडमध्ये सुद्धा पाऊस होण्याची शक्यता. आतापर्यंत उत्तर महाराष्ट्रात फार जास्त हालचाली नव्हत्या, पण आज जळगावमध्ये, धुळ्यामध्ये काही भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच लगतचा जो विदर्भाचा भाग आहे, बुलढाण्याचा उत्तर भाग, त्यानंतर अकोल्याचा उत्तर भाग, अमरावतीचा उत्तर भाग, तसेच वर्धा आणि नागपूरचा उत्तर भाग या भागातही आज पावसाची दाट शक्यता आहे. त्यानंतर 22 तारीख उद्या विदर्भात नागपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर या भागात पाऊस होणार. त्यानंतर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव या भागात सुद्धा पाऊस होणार. ठीक आहे. रात्रीच्या वेळेस हा स्प्रेड थोडा वाढून अमरावती वगैरे पाऊस होण्याची शक्यता आहे 22 तारखेला उद्या. ठीक आहे. त्यानंतर 23 तारीख बघू आपण. 23 तारखेला ही ॲक्टिव्हिटी थोडी आपल्याला कमी स्वरूपात जाणवेल, परंतु मराठवाड्यात लातूर भागात, धाराशिव भागात थोडाफार पाऊस राहील आणि पूर्व विदर्भात पाऊस राहण्याची शक्यता. त्यानंतर 24 तारखेलाही विदर्भात काही ठिकाणी जसं की नांदेडचा लगतचा जो यवतमाळचा भाग आहे या भागात थोडाफार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर सांगली, सोलापूरच्या काही भागात थोडाफार पाऊस आपल्याला अपेक्षित आहे 24 तारखेला. त्यानंतर 25 तारखेला आपल्याला मराठवाडामध्ये बीडमध्ये काही ठिकाणी थोडाफार पाऊस शक्यता आहे. त्यानंतर लातूरमध्ये सुद्धा, धाराशिवमध्ये आणि सोलापूर, साताऱ्याच्या काही भागात थोडाफार पाऊस. विदर्भात जो भाग चंद्रपूर, गडचिरोलीचा जो भाग आहे, तसेच चंद्रपूरला लगत यवतमाळचा जो भाग आहे, करंजी, वणी, उमरी, पांढरकवडा, घाटंजी या भागात पावसाची शक्यता राहील. त्यानंतर जर 26 तारीख आपण पाहायला गेलो तर 26 तारखेला आपल्याला विदर्भात बऱ्याच ठिकाणी ॲक्टिव्हिटी दिसेल. मराठवाड्यात परत लातूर, नांदेड, बीड तसेच धाराशिव, सोलापूर या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. विदर्भामध्ये नागपूर, वर्धा या भागातही, यवतमाळमध्ये, वाशिममध्ये, परत अकोला, बुलढाण्याच्या काही भागात थोडाफार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. परंतु 27 तारखेपासून ही ॲक्टिव्हिटी कमी होणार. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा होता की हा पाऊस कधी बंद होणार, तर या पावसात काय असते नेमकं? प्री मान्सून ॲक्टिव्हिटी जेव्हा तापमान वाढते तेव्हा वातावरणात हवेची बाष्पधारण क्षमता वाढून काही ठिकाणी पाऊस पडतो. ठीक आहे. हा पाऊस मान्सूनसारखा नसतो, म्हणजे लगातार हा पाऊस पडत नाही. परंतु मग प्री मान्सूनचा पाऊस कधी कमी होतो, तर आपण प्रत्येक वेळेस पाहिलेलं आहे की जेव्हा जेव्हा आता प्री मान्सून सीझन, आता एप्रिल चालू झाला, एप्रिल महिन्यात एकही चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात फॉर्म झाला नाही. अरबी समुद्रात तर नाही, पण बंगालच्या उपसागरात अपेक्षा आहे. तर जसं बंगालच्या उपसागरात आता मान्सून अरायवलच्या ॲक्टिव्हिटी वाढेल, म्हणजेच तिथे लो प्रेशर क्रिएट होणार, त्याच वेळेस तिकडे सायक्लॉनिक सिस्टमसुद्धा निर्माण होणार, त्यावेळी आपल्या इकडला पाऊस बंद होणार. सध्याच्या परिस्थितीत 28 तारखेपासून 5 तारखेपर्यंत, म्हणजे 29 तारखेपासून 4-5 तारखेपर्यंत मे महिन्याच्या आपल्याला पाऊस दिसत नाही आहे. परंतु त्यानंतर सागरी हालचाली कशा राहणार, अरबी विशेष म्हणजे बंगालचा उपसागर कशा पद्धतीने बिहेव करतो, कारण त्यावरच आपला मान्सूनसुद्धा डिपेंड आहे. म्हणजे मान्सूनच्या तारखा ठरतील. ज्यावेळेस अंदमान सागरात मान्सून येईल असे लक्षणं आपल्याला ज्यावेळेस तिथे दिसायला लागेल, तर त्यावेळेस आपण पुढची दिशा निश्चित करत असतो की तारखा म्हणजे श्रीलंकेला, त्यानंतर केरळमध्ये कधी येणार आणि महाराष्ट्रात कधी येणार मान्सून, हे आपण जवळपास त्याच वेळेस सांगत असतो. परंतु आपल्याला नेमकं बंगालच्या उपसागरात मान्सून कधी अरायवल होते, कधी दस्तक देणार आणि तिथून त्याची वाटचाल कशी राहील हे आपण आपल्याला सध्याच्या परिस्थितीत पाऊस हा 29 तारखेपासून 5 तारखेपर्यंत फार जास्त ॲक्टिव्हिटी दिसत नाही आहे. तरीही वातावरणात बदल होत राहते, त्यानुसार मी हवामान अंदाज देत राहील. सध्याच्या परिस्थितीत दुबईमध्ये जो पूर परिस्थिती निर्माण झाली UAEच्या काही संघराज्यात, तर त्या संदर्भात जर का तुम्हाला इंटरेस्ट असेल की नेमकी तिथे परिस्थिती काय घडली आणि का एवढी पूर परिस्थिती, म्हणजे ज्या ठिकाणी 100 mm पूर्ण वर्षभरातही पाऊस होत नाही त्या ठिकाणी जवळपास 2 वर्षाचा पाऊस एकाच दिवशी पडला. ठीक आहे, म्हणजे 10-10 इंच पाऊस झाला एका एका ठिकाणी. तर अशा काही घटना जे घडतात, ग्लोबल वॉर्मिंग रिलेटेड हा सब्जेक्ट आहे. तर तुम्हाला जर इंटरेस्ट असेल या गोष्टीत तर तुम्ही मला कळवा, मी त्यावर एक व्हिडिओ बनवून देऊ. काही प्रश्न असेल तर कमेंट करा. Agri Power नावाचं यूट्यूब चॅनल आहे, Agri Power नावाचं फेसबुक पेज, Prakash Kamankar Havaman Andaj नावाचा फेसबुक ग्रुप आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही जॉईन व्हा. माझं नाव Prakash Kamankar आहे. धन्यवाद.